नमस्कार, welcome to me homemaker. आज मी तुमच्यासोबत एक छानसं आणि स्वस्त आणि मस्त असं डी आय वाय शेअर करत आहे. आपल्या सगळ्यांकडे फुलाच्या माळा असतातच. दिवाळीला आपण दरवेळेला घेतच असतो किंवा कधीतरी घेतलेलं असतं आणि आपण ते धुवून परत वापरतोच, कारण ते प्लास्टिकचे असतात आणि लवकर खराब होत नाही. तर माझ्याकडे पण तसंच आहे. सो मला ते वापरून आता कंटाळा आला आहे, पण ते खराब अजून झालेले नाहीत. सो म्हणून म्हटलं एक छानसं तोरण तयार करूया. तर तोरणमध्ये जे काही लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या आपल्याकडे सगळ्यांकडे घरी असतातच. तर चला सुरू करूयात. आणि व्हिडिओ आवडली असेल, व्हिडिओ जर का तुम्हाला थोडी जरी आवडेल आवडली तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्लीज कमेंट पण करा. चला सुरू करूयात. तर या अशा पद्धतीच्या फुलांच्या ज्या माळा असतात ह्या आपल्या सगळ्यांकडे असतातच, कारण ह्या स्वस्त पण मिळतात आणि हे दोन ते तीन वर्ष अगदी आरामात चालतात, कारण हे धुवून अगदी व्यवस्थित छानच दिसतात. तर ही ही माळ मी दोन वर्ष झाले आहे वापरत आहे आणि याचा एक साईडचा दोरा तुटला आहे, तर फुलं पण निघत आहेत त्याचे. तर म्हटलं अजून फुलं छान दिसत आहेत म्हणून म्हटलं ह्याचं तोरण करूया, बनवायचं आहे. तर इथे हा माझ्याकडे एक ब्लाऊज पीसचं कापड आहे. अशा पद्धतीचे कापड आपल्याकडे भरपूर असतात. बरेचसे साड्या असतात ज्यांचं ब्लाऊज आपण शिवत नाही तर तसे ब्लाऊज पीस पडलेले असतात किंवा ओटीमध्ये पण बऱ्याचदा आपल्याला मिळतात. तर हा तोरणसाठी आपण हा पण वापरणार आहोत. त्यानंतर हे असे लेस तर आपल्याकडे असतातच, दहा आणि वीस रुपये मीटर मिळतात, बऱ्याचदा नऊ मीटर तीस आणि चाळीस रुपयाला पण मिळतात. तर ह्या अशा दोन लेस आहेत ते पण मी वापरेल. आणि ह्या हा जो ह्या तोरणसाठी आपण एक लांबशी अशी पट्टी तयार करायची आहे, तर याच्या आतमध्ये टाकण्यासाठी मी ही लेस, ही पण साडीचीच लेस आहे, थोडीशी हार्ड आहे ही, तर मी ह्या याच्या आतमध्ये ही लावून घेणार आहे, म्हणजे अगदी छान व्यवस्थित अशी सरळ पट्टी तयार होईल. तर हे मी दरवाजाच्या मापाच्या हिशोबाने कापून घेतलं आहे आणि हे असं याच्यावरती रॅप करून घेणार आहे. त्यानंतर लेस पण लावून घेणार आहे दोघंही. तुमच्याकडे क जर लेस नसतील तर जे आरशांचे किंवा जे छोटे मिरर्स असतात ते लावले तरी पण चालेल. आणि हा तोरण तर आपण लावणारच आहोत. तर मी सगळ्यात अगोदर हा जो कापड आहे ह्याची एक छानशी पट्टी तयार करून घेते लेस वगैरे लावून. आणि ते शिवून झाल्यानंतर हा आपण खाली एक लटकनसारखं तयार करूया. तर इथे हा मी असं पुठ्ठा कापून घेतला आहे स्क्वेअर शेपमध्ये, त्याच्यावर आपण हा जो असं कापड रॅप करून अशा पद्धतीने असं लटकनसारखे तयार करूयात. तर तुम्हाला चौकोन किंवा गोल हवं असेल तर गोल पण कापलं तरी चालेल. आणि हे हे सगळं आपण चिकटवू पण शकतो ग्लूगनने किंवा फेविकॉलने पण, फॅब्रिक ग्लूने पण अगदी व्यवस्थित चिकटणार. तर माझ्याकडे मशीन आहे आणि त्याने पटकन होणार म्हणून मग मी हे शिवून घेणार आहे. तर याच्यावर पण मी चौघ बाजूने लेस लावून घेणार आहे. तर जेवढं शिवणकाम आहे ते मी अगोदर करून घेते. तर ही लेस वगैरे लावून झालेली आहे, अगदी सरळ अशी पट्टी पण तयार करून झाली आहे आणि जे खालचे लटकन असतात ते पण मी व्यवस्थित शिवून घेतलं आहे. आता हे पुढचं काम करूया. तर हे फुलं आता एक एक निघत आहेत, तर हे जे निघाले फुलं ते आपण याच्यावरती असं लावून घेणार आहोत. तर हे चिकटवून घेतलं तरी पण चालेल. मी इथे स्टेपलरनेच पिन करून घेणार आहे, कारण प्लास्टिकचा आहे अगदी सॉफ्ट असतो हा प्लास्टिक, तर स्टेपलर अगदी व्यवस्थित लागतं. फेविकॉलने किंवा ग्लूगनने लावलं तरी पण चालेल, ग्लूगनने व्यवस्थित चिकटतं कधी कधी. तर इथे माझ्याकडे स्टेपलर आहे म्हणून याने पटकन पण होऊन जाणार. तर दुसऱ्या कलरचे पण जर का तुमच्याकडे फुलं असतील तर ते पण लावलं तरी पण छानच दिसणार. तर हे मागून हे अशा पद्धतीने व्यवस्थितच दिसतंय. आता मी बाकीचे पण लावून घेते. तर इथे बघा हे सगळे लावून झाले आहे. स्टेपलरने पण लवकर निघत नाही सहसा असं. आता थोडे अजून फुलं राहिले आहेत तर मी हे खालच्या साईडला पण लावून घेते. तर हा दुसऱ्या कलरचा पण एक आहे माझ्याकडे, तर चार पाचच आहेत ते, तर ते मी लावून घेणार आहे. आणि हे असे आपण लटकन हे जे तयार केले आहे ते ते पण आपण शिवून घेणार आहोत. तर पूर्ण असं तयार झालेलं आहे हा तोरण, अगदी छान मस्त दिसत आहे. असं कुणी म्हणणार नाही का तो जो फुलांची जी माळ होती ती जुनी आहे आणि तो कापड म्हणजे छान असं कलरफुल घेतलं तर व्यवस्थित दिसतं. इथे मी थोडे मण्या आणि ज्या काही टिकल्या वगैरे होते माझ्याकडे गोल्डन आणि जे छोटे मिरर्स असतात ते ते सगळे असं मी थोडं थोडं लावून घेतलं आहे. तर तोरण आपला रेडी झालेला आहे. आता तोरण आपण हा अडकवण्यासाठी म्हणजे खिळ्याला अडकवण्याकरता हे असे मी लेसचेच लूक तयार केले आहेत.
डबल गाठ बांधून घ्यायची आणि असं तयार करून घ्यायचं आणि हाताने शिवून घ्यायचं किंवा शिलाई मशीनने पण शिवलं तरी पण चालेल किंवा स्टेपल कर स्टेपलरने पण केलं तरी पण व्यवस्थित राहतं ते. तर हे आपण एक स साय दोन साईडला आणि एक सेंटरमध्ये अशा पद्धतीने लावून घेऊयात. तर आतमध्ये कापडच आहे म्हणून स्टेपलरने पण लगेचच होतं किंवा हाताने एक एक टाका पण लावून घेतला तरी पण ते निघणार नाही. तर पूर्ण आता हा तोरण तयार झालेला आहे. मी तुम्हाला दरवाजाला लावून दाखवते. तर इथे बघा, छान असं रेडी झालं आहे. आमच्या दरवाजाचा जो तोरण अडकवण्याचा एका साईडचा खिळा अगदी एका साईडला आहे, तर ते तोरण थोडं साईडला दिसतंय. व्हिडिओ कशी वाटली ती नक्की सांगा. लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट पण करा. धन्यवाद.